साम टीव्ही न्यूजच्या वेब विशेषमध्ये आपलं स्वागत. आज आपण बोलणार आहोत प्रत्येकाच्या आवडीचा विषय असलेल्या दुपारच्या झोपेवर. आपल्याला सर्वांना झोप खूप आवडते आणि त्यातच दुपारची झोप म्हणजे प्रत्येकाच्या जीवाभावाचा विषय. रात्री तर सगळेच झोपतात, पण दुपारी झोपण्याचा आनंद काही वेगळाच असतो असं प्रत्येकाला वाटतं. पण दुपारची झोप घातक ठरू शकते. दुपारी जर तुम्ही झोपत असाल तर आता आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहोत ज्यामुळे तुमची झोपच उडेल. दुपारी झोपल्यामुळे काय होऊ शकतं यावर बोलूयात वेब विशेषमध्ये. नमस्कार, मी ऐश्वर्या. तुम्ही सुरुवात केली आहे साम टीव्हीचं वेब विशेष पाहायला. दुपारी जेवणानंतर खूप छान झोप येते असं अनेकांचं म्हणणं असतं. दुपारी मस्त जेवणावर ताव मारून झोपणं म्हणजे स्वर्ग सुखच. दुपारच्या झोपण्यापासून अनेक जण स्वतःला रोखूच शकत नाही. काहींना तर दुपारच्या झोपेची इतकी सवय असते की झोपल्याशिवाय त्यांना काही सुचतही नाही. दुपारची झोप हे खरं तर एक प्रकारचं व्यसनच आहे. दुपारच्या झोपेमुळे तुम्हाला बरं वाटत असेल तरी तुमच्या शरीरावर या झोपेचे भयंकर परिणाम होत असतात. काही दिवसांपूर्वीची एक घटना आहे. एक 39 वर्षांच्या माणसाचा झोपेतच मृत्यू झाला. त्याला असं अचानक झोपेतच मरण कसं काय आलं याचं कारण कळल्यावर सगळ्यांनाच धक्का बसला. तो माणूस दररोज दुपारी जेवल्यानंतर आरामात 1-1.5 तास झोपायचा. अनेक वर्षांपासूनची त्याची ही सवय होती आणि त्यामुळे त्याच्या शरीरात कफदोष वाढत गेले, पचनाला अडचणी येत गेल्या. एवढंच नाही तर शरीरात फॅट्सचं प्रमाणही वाढलं आणि या सगळ्या गोष्टींचा अतिरेक शरीरात झाला आणि काही कळायच्या आतच त्याचा जीव गेला. त्याला या सगळ्या गोष्टींची कल्पनाच आली नाही आणि दुपारच्या झोपेमुळे त्याला त्याचा जीव गमवावा लागलाय. त्यामुळे दुपारची झोप छान वाटत असली तरी ती तुम्हाला कायमचंही झोपू शकते हे लक्षात घ्या. असं तुमच्यासोबत होऊ नये यासाठी काय काळजी घेतली पाहिजे आणि त्याआधी दुपारच्या झोपेमुळे तुमच्या शरीरात काय बदल होतात आणि त्याचे वाईट परिणाम कसे होऊ शकतात ते जाणून घेऊयात. पहिलं म्हणजे दुपारच्या झोपेमुळे शरीरातील फॅट्स वाढतात. फॅट्स वाढले की आपोआप वजन वाढतं आणि वजन वाढल्याने अनेक आजार बळावतात. यानंतर तुमच्या शरीरात दुपारच्या झोपेमुळे कफ दोष सुद्धा वाढतो. तुम्हाला एखादी जखम झाली असेल त्यात पस निर्माण होऊन जखम चिघळू शकते. तिसरा परिणाम म्हणजे डायबिटीसचाही धोका वाढतो. दुपारच्या झोपेमुळे पचनाची क्रिया असंतुलित होते. यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात डायबिटीज होण्याची शक्यता जास्त असते. डायबिटीजमुळे तुमचं खाण्यापिण्याचं संतुलन पूर्णपणे बिघडतं. जखम झाली तर तीही लवकर बरी होत नाही.
यानंतर चौथा परिणाम म्हणजे त्वचा रोगाचा एक मोठा धोका दुपारच्या झोपेमुळे होऊ शकतो. अनेक वेळी रक्त दूषित होण्याचं कारण हे दुपारची झोप असते. दुपारी झोपल्यामुळे हालचाल होत नाही, पचन होत नाही आणि त्यामुळे ब्लड सर्क्युलेशनवर परिणाम होतो. मग कफ आणि ॲसिडिटी निर्माण होऊन अंगाला खाज येऊ शकते. त्यासोबतच यामुळे eczema, psoriasis, acidity, blood pressure आणि डायबिटीज सारखे त्वचेचे विकार बळावू शकतात. एवढंच नाही तर केसात डॅन्ड्रफचाही धोका वाढतो. आता हे तर झाले दुपारच्या झोपेचे तोटे. मात्र या तोट्यांपासून वाचायचं कसं किंवा दुपारची झोप टाळायची असेल तर काय करायचं? तरुण मंडळींनी यापासून वाचण्यासाठी स्ट्रेचिंग करणं खूप उपयुक्त ठरू शकतं. शक्य झालं तर सर्वांनी स्ट्रेचिंग केलं तर उत्तमच. स्ट्रेचिंग केल्याने ब्लड सर्क्युलेशन सुधारतं. दुसरा एक उपाय म्हणजे नारळाचं पाणी. नारळाचं पाणी प्यायल्याने दिवसभर एनर्जी टिकून राहते. क्षीण कमी करायचं असेल तर ग्रीन टी किंवा फ्रूट ज्यूस प्या. यामुळे तुम्ही उत्साही फील कराल आणि झोपही येणार नाही. महत्त्वाचं म्हणजे सकस आहार घ्या. कडधान्य, हिरव्या भाज्या खा. सकस आहारामुळे शरीराला थकवा जाणवत नाही आणि झोपही येत नाही. आणखी एक सोपा उपाय म्हणजे पेपरमिंट ऑइल मनगटाला लावा. या तेलामध्ये गुण तुम्हाला शांत ठेवण्यासाठी मदत करतील आणि कामावर लक्ष केंद्रित होईल. त्यामुळे तुम्हाला दुपारची झोप येण्याचं प्रमाण कमी होईल. यापेक्षाही सोपा आणि सहज उपाय आहे तो म्हणजे चालणं. ऑफिसमध्ये तुम्ही 7-8 तास सलग बसून राहता. एकाच ठिकाणी बसल्यामुळेही शरीर थकतं. मात्र कामादरम्यान वेळ काढून काही मिनिटं तरी नियमित चाला. चालण्याचा व्यायाम शरीरामध्ये एन्डॉर्फिन हार्मोन्सला चालना देण्यास मदत करतं आणि तुमच्या शरीरातील काही कमी जास्त प्रमाणांचं संतुलन राखतं. त्यामुळे चालणं हा एक उत्तम पर्याय असू शकतो. तर सध्यापुरतं इतकंच. पुन्हा भेटू एक वेगळा विषय घेऊन आणि अशा काही अपायकारक गोष्टींपासून वाचण्यासाठी असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि साम टीव्ही न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटरवरही आम्हाला फॉलो करा.